नमस्कार मित्रांनो, भारत सरकार मार्फत या ठिकाणी पर्मनंट अशी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. विविध पद या ठिकाणी भरले जाणार आहे आणि यासाठी मित्रांनो इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 1 जुलै 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो 2024 मध्ये तुम्हाला एक चांगला सरकारी पर्मनंट जॉब पाहिजे असेल तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक चांगली संधी असणार आहे. तब्बल 162 जागेसाठी या वॅकन्सीज निघाल्या आहे आणि त्यासाठी 21,700 ते 81,100 इतका पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Government of India Ministry of Home Affairs यांच्या मार्फत या ठिकाणी ग्रुप बी आणि ग्रुप सी पदाच्या या ठिकाणी वॅकन्सी निघालेल्या आहे. नॉन गॅजेटेड पदाच्या या वॅकन्सी असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवले जात आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता SI master, engine driver यासारख्या पदांसाठी, तर SC master, engine driver, workshop आणि कॉन्स्टेबल क्रू सारख्या पदांसाठी वॅकन्सी असणार आहे, ज्याचे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यासाठी किती पगार तुम्हाला दिला जाणार आहे हे देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. SI या पदासाठी 35,400 ते 1,12,400 इतका जबरदस्त म्हणजे लेवल 6चा पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. तर SC या पदासाठी 25,500 ते 81,100 इतका लेव्हल 4चा पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो कॉन्स्टेबल क्रू या पदासाठी 21,700 ते 69,100 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.recruitmentbsf.government.in या संकेतस्थळावरती जाऊन दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला अर्ज पूर्ण करायचा आहे. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. यामध्ये एलिजिबिलिटी कंडिशनमध्ये तुम्ही तुमचे एज्युकेशन आणि टेक्निकल क्वालिफिकेशन देखील बघू शकणार आहे. SI master या पदासाठी तुमची 12वी कोणत्याही शाखेतून कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त सेकंड क्लास मास्टर सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. तर SI engine driver या पदासाठी 12वी आणि first class engine driver certificate तुमच्याकडे असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता SI master, SI engine driver आणि SI workshop या पदासाठी तुमच्याकडे कोणत्या पद्धतीचे एज्युकेशन असणं आवश्यक असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. या व्यतिरिक्त कॉन्स्टेबल या पदासाठी तुमची 10वी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि 1 वर्षाचा तुमच्याकडे बोट ऑपरेशन असल्याचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला स्विमिंग डीप वॉटरमध्ये येणं देखील अनिवार्य असणार आहे, त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे.
तर मित्रांनो, यासाठी वयाची काय अट असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. SI master, SI engine driver या पदासाठी तुमचं वय 22 ते 28च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. तर बाकी पदांसाठी 20 ते 25च्या दरम्यान जर तुमचं वय असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे म्हणजे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसे की SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष. बाकी देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असतील, जम्मू काश्मीरमधनं कोणी बिलॉंग करत असेल तर या कोणत्याही वयाची सूट असणार आहे त्याची देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी डिटेलमध्ये चेक करू शकणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुमची रिटन एक्झामिनेशन या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. रिटन एक्झामिनेशन मध्ये जे शॉर्टलिस्ट केले जातील कॅन्डिडेट त्यांना फिजिकली स्टँडर्ड टेस्ट देणं अनिवार्य असणार आहे. फिजिकल स्टँडर्ड टेस्टमध्ये तुमची हाईट, वेट, चेस्ट या ठिकाणी चेक केली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, जर तुम्ही महाराष्ट्रातून बिलॉंग करत असेल तर तुमची हाईट आणि वेट किती असलं पाहिजे, त्यानंतर चेस्ट किती असले पाहिजे त्याची देखील डिटेल्स या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, फिजिकली स्टँडर्ड टेस्ट नंतर तुमची फिजिकली इफिशियन्सी टेस्ट आणि मेडिकल स्टँडर्ड देखील चेक केलं जाणार आहे. मेडिकल स्टँडर्डमध्ये तुमचा I vision particularly या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. आता सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, एक्झाम जी आहे ती दोन वेगवेगळ्या फेजमध्ये कंडक्ट केली जाणार आहे. फेज 1 मध्ये सर्वप्रथम तुमची रिटन एक्झामिनेशन असणार आहे. रिटन एक्झामिनेशन जी आहे ती तुमची 2 तासाची असणार आहे आणि यासाठी 100 मार्काचा पेपर तुमचा रिटर्न घेतला जाणार आहे. यामध्ये SI या पदासाठी 4 वेगवेगळे सेक्शन असणार आहे. यामध्ये general knowledge, awareness, reasoning ability, numerical ability आणि ट्रेड अवेअरनेस या प्रत्येक पार्टचे 25 प्रश्न असणार आहे. तर SC हा जे पद आहे या पदासाठी 3 पार्टमध्ये तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये general knowledge and awareness, reasoning ability and numerical ability प्रत्येकाचे 35, 35 आणि 30 अशा पद्धतीने क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि मार्क देखील तितकेच असणार आहे. असा 100 मार्कचा पेपर 2 तासामध्ये तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये मित्रांनो, डिटेल्ड सिलेबस रिटन एक्झामचा तुम्ही अनेक्सर जी आणि G1 मध्ये बघू शकता, ते देखील आपण लास्टला व्हिडिओच्या बघणार आहोत. यामध्ये जे OBC category असेल, अनरिझर्व EWS category, त्यांना रिटन एक्झाममध्ये 35%, SC ST कॅटेगरीमध्ये 30% मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे. आणि त्यानंतरच मित्रांनो, दिलेल्या वॅकन्सीच्या 6 टाइम्स कॅन्डिडेटला पुढच्या फेजसाठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. यामध्ये सेकंड फेज देखील तुम्ही बघू शकता. सेकंड फेजमध्ये PST म्हणजे physical standard test, physical efficiency test, documentation test आणि मेडिकल एक्झाम अशा वेगवेगळ्या फेजमधनं, अशा वेगवेगळ्या पार्टमधनं जाणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे. फिजिकली स्टँडर्ड टेस्ट जी आहे PST, यामध्ये मित्रांनो तुमची हाईट, वेट आणि चेस्ट चेक केली जाणार आहे. तर फिजिकली इफिशियन्सी टेस्ट यामध्ये तुमची लॉंग जम्प, हाय जम्प आणि रेस म्हणजे रनिंग या ठिकाणी बघितले जाणार आहे. यामध्ये जे एक्स सर्व्हिसमन असणार आहे यांना फिजिकली इफिशियन्सी टेस्ट देण्याची आवश्यकता नाही, त्यांना फक्त फिजिकली स्टँडर्ड टेस्ट या ठिकाणी द्यायची आहे. बाकी सर्वांना फिजिकली इफिशियन्सी टेस्ट आणि फिजिकली स्टँडर्ड टेस्ट अशा दोन्ही स्टेटमधनं तुम्हाला जावं लागणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंटेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. डॉक्युमेंटेशनसाठी जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहे ते सर्व त्या ठिकाणी दिले आहे. लिस्टप्रमाणे तुम्हाला डॉक्युमेंटेशनच्या वेळेस घेऊन जायचे आहे. त्यानंतर ट्रेड टेस्टमध्ये तुमचं प्रॅक्टिकली नॉलेज या ठिकाणी चेक केलं जाणार आहे आणि सर्वात शेवटी मित्रांनो, मेडिकल एक्झामिनेशनसाठी तुम्हाला बोलावण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्टेजमधनं तुम्हाला जावं लागणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये अप्लाय कसं करायचं? अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.recruitment.bsf.government.in या संकेतस्थळावरती जाऊन 2 जून 2024 पासून 1 जुलै 2024 पर्यंत अप्लिकेशन करणं, ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. अप्लिकेशन फी देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. SI master आणि इंजिन ड्रायव्हर या पदासाठी 200 रुपये तर बाकीच्या पदांसाठी 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी भरणं अनिवार्य असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही net banking, credit card, debit card किंवा नियरेस्ट कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन देखील भरू शकणार आहात. यामध्ये रिक्रुटमेंट सेंटर तुम्ही बघू शकता, वेगवेगळे स्टेट वाईज रिक्रुटमेंट सेंटर असणार आहे. यापैकी जे जवळचं रिक्रुटमेंट सेंटर आहे तिथे तुम्ही अप्लिकेशन भरण्याच्या वेळेस निवडू शकता. यामध्ये काही कॅन्डिडेटसाठी इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिल्या आहेत, त्या तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्यायचं. अप्लिकेशन करण्याच्या अगोदर पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला डिटेलमध्ये वाचून घ्यायचे. जे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी विचारले ते डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर अप्लिकेशन सबमिट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला वन टाइम रजिस्ट्रेशन ID मिळणार आहे. तो ID तुम्हाला तुमच्या फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायचा आहे. ईमेल ID आणि मोबाईल नंबर जो तुम्ही अप्लिकेशन भरते वेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ID वरती तुम्हाला BSF कडनं पुढचे अपडेट येत असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता डिटेल्ड सिलेबस पोस्ट वाईज तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या पदांसाठी कोणता सिलेबस असणार आहे, ट्रेडचा कोणता सिलेबस असणार आहे, सर्व डिटेल्स या ठिकाणी दिले आहेत, ते तुम्ही डिटेल्समध्ये या ठिकाणी बघून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मित्रांनो, फायनल जे सिलेक्शन आहे ते तुमच्या रिटन एक्झाम वरती तुमची मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. मात्र फेज 2 जे आहे, फेज 2 म्हणजे ज्या स्टेजेस आहेत त्या सर्व स्टेजेस तुम्हाला क्वालिफाय करणं अनिवार्य असणार आहे आणि अशा पद्धतीने 1 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. तर मित्रांनो, अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आहे तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.